जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अ, उपोषणाचा अकरावा दिवस चालू आहे. त्यानिमित्तानं आपण उपोषणकर्ते श्रीमान श्यामसुंदरजी तोरकडे साहेब यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. साहेब नमस्कार. आज अकरावा दिवस आहे. प्रशासनाचं काय परत नव्या दिवशी ज्या हालचाली झाल्या त्यानंतरनं परत काय हालचाली झाल्या का?
नमस्कार.
फक्त ग्रामसभा लावून प्रशासन एकदम शांत बसलेलं आहे? परत काय तहसीलदार असतील, बी डी ओ असतील किंवा अजून कोणामार्फत काय चर्चे संवाद झाला का?
नाही सर, याची संवेदना कोणालाही नाही आहे आणि गांभीर्य पण नाही आहे असं मला वाटतं. आज सकाळपासनं अनेक फोन मला येतात, मग उमरगा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, कमीत कमी एक पंचवीस गावचे अनेक जिल्ह्याचे राज्यातून मला फोन यायला लागलात. कारण यूट्यूबवर ते पाहतात आणि ते सांगतात, अहो ते कॉर्नरवरचीच का जागा, मग आम्ही आलो होतो तिथं. म्हणजे असं प्रत्येकाची एक भावना आणि हे करायला. आणि त्यांना जेव्हा कळायला लागलं की ही ग्रामपंचायतच विरोध करते, तर त्यांना आश्चर्याचा धक्का बसायला लागला आहे की आम्ही इथून तुम्हाला सांगतोय की त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी आम्ही अंत्यविधीला आलो आहे आणि तुमची ग्रामपंचायत कसं नाही म्हणते. तर त्यांना मी सांगितलं आहे की तेरा तारखेला ग्रामसभा आहे आणि लोक त्या ठिकाणी सांगतील, कारण का खरं खोटं त्या दिवशी कळल.
परत प्रशासनाकडून काय स- चर्चा झाली का नाही? का चर्चा काहीच नाही झाली?
साहेब, प्रशासन झोपलेलं प्रशासन आहे
खरंच झोपले का झोपेचं सोंग घेते काय नेमकं?
ते. नाही नाही, त्यांना खरंच एवढा मोठा डोस बसला की ते खरंच झोपलेत, कारण त्यांना कितीही हलवलं तरी ते उठणं झालेत.
हां हां. हम्म. सत्य सत्तेच्या पुढं नतमस्तक.
काय तर झो तर झोपेचं झोपेचं जर सोंग केले असते तर कधी कधी दचकून तरी उचले असते आणि खराय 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 बाबा म्हणले असते दचकून.
हम्म. उठल्यास. हं.
परंतु ते खरंच एवढी मोठी झोप लागल्या त्यांना की त्या झोपेतनं ते कधीही उठणार नाहीत. काय कारण का तर हे जे स्मशानभूमी आहे ती ना माझी आहे ना कोणाची आहे, ती सर्वांची आहे.
हं, बरोबर. हम्म.
की त्यांचं म्हणजे बाईट्स आपण बघितल्यात
हम्म.
की त्यांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी एकही मयत झालेले नाही, हा राजू तोरकडे खोटा बोलतो काय, आणि हे थोतांड आहे, तो कुठलाही ग्रामसभा नीट होऊ देत नाही. मग आता त्यांना ग्रामसभा नीट होऊ देतो का नाही हे उद्याच्या तेरा तारखेला निश्चितपणे कळेल. फक्त विषय एकच आहे की ही सभा, ही जे स्मशानभूमी आहे दोन हजारपासून आमच्या वापरात आहे, आमच्या ताब्यात आहे आणि अनेक अंत्यविद्या ह्या ठिकाणी झालेल्या आहेत.
आणि म्हाडा ही अचानक आलेली संस्था आहे, तिला कसं दिलं गेलं वृक्षारोपणासाठी आम्हाला माहिती नाही आहे, त्याला कुठले कागदपत्र दिले तेही माहिती नाही आहे, कुठल्या आधारावर दिलं गेलं हेही माहिती नाही आहे. आणि कुठेतरी आम्हाला कळतं की एक एकर आमच्यासाठी दिले आणि त्याची जागा या रोडपासनं त्याची सीमा जी दाखवते त्याच सीमेवरती म्हणजे त्याच एक एकरवरती हे वृक्षारोपण ला लावण झालेली दिसते म्हाडाची. आता म्हाडाला माझी खरं कळकळीची विनंती आहे की तुमच्याकडे कुठल्याच प्रकारचं कागदपत्र नसताना, कुठलं तरी डुप्लिकेट ताबा पावती असताना आपण या गावाच्या ह्याच्यामध्ये पडू नये. आपली एक संस्था नावाजलेली संस्था आहे, एक चांगली संस्था आहे, आपला विजन खूप चांगला असतो की वृक्षारोपण व्हावं, परंतु वृक्षारोपण होत असताना कुठंतरी मड्यावरती व्हावं हेही तुम्हाला शोभणार नाही आहे. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत आलेलो आहे आणि या अकरा दिवसामध्ये सातत्यानं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की ही जे आपले सगळं कंपाऊंड वगैरे जे काय केलं ते आपण या ठिकाणावरनं काढून न्यावं ही विनंती आहे. नाहीतर लोक काय करते सांगता येणार नाही. तरी आपण विचार करावा की आपल्याला काय करायचं आहे. आणि लोकांना माझी विनंती आहे की अतिशय कळकळीची विनंती आहे की या यूट्यूबच्या माध्यमातनं, लोकांच्या माध्यमातनं तुम्हाला या जागेबद्दल कळलं असेल, सकारात्मक आणि नकारात्मक. ज्या लोकांना ही स्मशानभूमी नको आहे तेही लोक तुमच्यापर्यंत येत असतील, तेही सांगत असतील की वृक्षारोपण किती महत्त्वाचं आहे, झाडे लावल्यानंतर किती चांगलं होणार आहे, काय होणार आहे. परंतु मला इतकंच सांगायचं आहे की ही स्मशानभूमी पिढ्यानपिढ्या राहणार आहे आणि आपण खूप काय मागितलं नाही आणि खूप काय कोणाच्या हक्काचं मागितलं नाही. आपल्या स्वतःच्या हक्काचं जे दोन हजार साली आपलीच घरं होती, आपल्या मालकीचीच होती, त्याच ठिकाणी आपण या पाच एकरचा वापर केलाय आणि आजपर्यंत आपण वापर करतोय आणि अनेक लोक ह्या ठिकाणी आहेत. मग आता उद्याच्याला तेरा तारखेला आमचे सर सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ज्याने ज्याने बाईट दिल्या त्या सर्व सदस्य आणि सर्वात महान आमच्या गावचे ग्रामसेवक हे सर्वजण सांगतील आणि त्यांना काय उत्तर द्यायचं आणि त्यांचे काय कागदपत्र मागायचे हे मला निश्चितपणानं माहिती आहे. त्यांनी त्या पद्धतीनं तयारी करावं की मला जे कागद पाहिजेत ते देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा, कारण त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं कागद नाही आहे आणि त्यांनी ही जागा सोडावीच लागेल. आणि आमची ही भूमी, आमची ही पवित्र भूमी, ज्या ठिकाणी आमचे सर्व अंत्यसंस्कार झालेले आहेत ते त्यांना सोडावंच लागेल. त्या तेरा तारखेला झाल्याशिवाय राहणार नाही, या ठाम विश्वास आहे. म्हणून परत एकदा सर्व जनतेना सांगतो की तेरा तारखेला आपण यावं, आपलं मत मांडावं आणि हे मागणी आपण करून विजयी व्हावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.